श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांची जयंती सातपूरमध्ये गेल्या सात वर्षापासून सर्व जाती धर्माची सर्व पक्षीय कार्यकर्ते एकत्रित येऊन शिवजन्मोत्सव एक दिलानं साजरा करतात. आजही शिवजन्मोत्सवचे अध्यक्ष जीवनजी रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे आणि सर्व पदाधिकारी एकत्रित येऊन अतिशय चांगलं असं एकोप्यानं ही शिवजयंती साजरी होत असते. आताही आपण सर्व सातपूरकरांनी, सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी, सर्व जाती धर्माने एकत्रित येऊन हा शिवजन्म उत्सव गेल्या सात वर्षापासून जसा चालू आहे असा अखंड चालू ठेवण्यासाठी आपण एकत्रितरित्या सगळ्यांनी वर्गणी द्या, सहकार्य करा, सहभागी व्हा. कुणीही आपल्याला याला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. ज्या पद्धतीने शिवछत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांनी या महापुरुषांनी सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं काम केलं, याच पद्धतीने आपल्या सातपूर परिसरामध्ये आनंदाने कायमस्वरूपी हे सण आपल्याला साजरे करायचे आहेत, एवढी विनंती करतो. आणि मी पण येणार, तुम्ही पण या, मी पण वर्गणी देणार आणि तुम्ही पण द्या. जय शिवराय.